news AT one, बात वही जो सच हो.
माझ्याकडे दहा एकर शेती आहे समजा, आणि माझा मुलगा जर त्या शेतात न जाता दिवसभर इथे उन्हाळक्या करत राहील, त्या शेतात पिकन का कास्तकार?
नाही, आपण असे असे आरोप आपण हे आरोप लावणं शेतकऱ्यावर आरोप लावणं झालेला आहे.
नाही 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 आरोप मला तर वाटते पूर्व पूर्वग्रह दूषित प्रकारे तुम्ही बोलत आहे. ठीक आहे, पूर्वग्रह दूषित बोलत आहे.
माझ्या प्रश्नाला उत्तर द्या ना.
उत्तर
मी काय म्हणतो,
रोजगार बेकार आहे ना, त्याला आपल्याकडे पाठवा, काम देतो म्हणा. काम करायची लायकी तरी आहे का त्याची?
दोन कोटीचं असून ते माहीत नाही बेरोजगारसाठी.
दोन कोटी
ते मॅक्झिमम मुलं जॉब करतात पुण्यामध्ये करतात.
तुम्ही आता काय म्हटलं सगळ्यात महत्वाचं, वर तुम्ही पुण्याकडे आपल्याला पाठवावं लागते, आपल्याकडे जॉब नाही आहे. मग वर्धेमध्ये जॉब निर्मिती का नाही केली?
होईल ना,
आहे ना, गोरख भंडार आहे, रेल्वेचे काम भरपूर आहे.
गोरख भंडार हे प्रमुख रोजगाराचं साधन आहे. ओके,
कोणी कोणाला काही खाऊ घालणार नाही, स्वतः त्याच्या मेहनत करून कमवाची ताकद लागते.
सरकार देश आहे आपलं
गोष्टीवर शकत नाही. जुन्यासारखं नव्हतं का बंदा माल अंदर करा, जुनं जे सरकार बरोबर आहे.
हा
ह्या लोकांचा पैसा इथं न खाऊंगा न खाणे दुंगाचं काम आहे.
एवढे दारू पिऊन आपले जे धान्य मिळते ते धान्य विकून त्याची दारू प्यायची आणि घरी मस्त आराम करायचा.
वर्धेमध्ये दारूबंदी
आहे, दारूबंदी आहे पण बिलकुल चालून राहिली. ते कोणाच्या ह्याच्यामुळे चालते? पोलिसाच्या आशीर्वादामुळे.
पोलीस कोणाच्या अधिकाराखाली येते?
गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट कोणाचं?
बीजेपीचं.
बीजेपीचं. दादा काय नाव आपलं?
मग धनंजय दिवटे.
दिवटेजी.
हां बोला.
एकूणच आता जे सध्या वर्धेमध्ये जे आप लोकसभेची निवडणूक सुरू आहे, अनेक प्रश्न आहे. आज सभा एकदम छान झाली आणि गडकरी साहेबात अत्यंत मुद्देसूद भाषण झालं आणि त्यांनी जातीपातीवर विषय नाही काढला, त्यांनी धर्मावर विषय नाही काढला, विशेष त्यांनी कोण्या पक्षावर विषय नाही काढला.
त्यांचा मुद्दे
त्यानं सरळ गडकरी साहेब म्हणजे सरळ सरळ रोखठोक माणूस, बात वही त्यांनी म्हटलं आपल्या भाषणामध्ये आहे.
बरोबर आहे.
पण या त्यांनी एक वाक्य या ठिकाणी म्हटलं का बा जातीपातीचं राजकारण नाही झालं पाहिजे.
हां बरोबर आहे ना, होतच नाही, होतच नाही ना, नाही होत
बरोबर आहे.
एक मिनिट,
जातीपातीचं राजकारण होतच नाही.
बरोबर आहे. जातीपाती रामदासजीला तिसऱ्यांदा निवडणुकीला उभं का ठेवलं?
तो भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत प्रश्न आहे.
म्हणजे काही हे बा जातीपातीचं राजकारण एखादा जर प्रमुख पक्ष करत असन, जातीपातीचं राजकारण आम्ही करत नाही.
प्रमुख पक्ष काही विरोध नाही.
एक उदाहरण आपण चर्चा करू, जनतेच्या मनातले प्रश्न घेऊ. तुम्ही याला
जातीपातीचा प्रश्न किंवा जातीपातीचं राजकारण भारतीय जनता पार्टी करत नाही.
आता साहेबांनी काय वाटलं की बा आम्ही जातीपातीचं राजकारण व्हायला नको पाहिजे.
हां बरोबर.
या मताशी आपण आहे, कारण हा भारत भारत हा हा भारत धर्मनिरपेक्ष देश आहे हे साहेबांनी आपल्या भाषणात म्हटलं, मान्य करता?
मान्य करतो.
जेव्हा हे सगळं जर ठरत असताना दोनदा दोनदा निवडून आल्याच्या नंतर तिसऱ्यांदा पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला निवडणुकीस उभं ठेवणार नाही हे म्हटलं होतं. सत्तर वर्षाच्या
कधी कधी म्हटलं होतं, कोणी म्हटलं होतं?
हे आपल्या मोदी साहेबाचं स्टेटमेंट होतं. तिसऱ्यांदा हा आहे, ठीक आहे, हरकत नाही.
मला नाही माहित. मला मला नाही.
मग तिसऱ्यांदा आपल्या wardha Lok Sabha मतदारसंघातून खासदार रामदासजी तडस यांना सम एक कोण्या एका समाजाला रिप्रेझेंट करते, कोण्या एका समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे म्हणून उभं केलं असं मत
नाही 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 चुकीचं- चुकीचं म्हणणं
नाही, माझं तर म्हणणं माझं तर म्हणणं असं आहे.
रामदासजीच्या जे दहा वर्षात कामं केले, रामदास पक्षाच्या माध्यमातून केंद्राचा जो निधी होता तो पूर्णतः खेचून आणला आणि लोकाभिमुख कार्य केले, त्याच्यामुळं रामदासजीला परत रिपीट करण्यात आलं.
रामदासजीने तीन प्रमुख कार्य कोणते केले?
जो ड्रायपोर्ट इथे शिंदीला उभारला तो सुरू झाला आहे, उद्घाटन झालं आताच.
सुरू झाला का?
आपण माहिती घ्या.
वर्षामध्ये काय झालं?
आपण माहि- तुम्ही तुम्ही स्वतः जाऊन तिथे बघू शकता काय म्हणून.
डेव्हलपमेंट आहे? तुम्ही सांगा ओके.
हो, मी स्वतः एक शेतकरी आहे, मी स्वतः एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यासाठी, बेरोजगारासाठी, शिक्षणासाठी जे काही आणि डेव्हलपमेंट
बेरोजगारासाठी काय डेव्हलपमेंट केलं? चांगला मुद्दा काढला तुम्ही. बेरोजगारासाठी काय केलं?
बेरो बेरोजगारासाठी ज्या बेरोजगारासाठी जे हब निर्माण केले, शैक्षणिक हब, ज्या संस्था निर्माण केल्या तिथनं त्यांनी शिक्षण घ्यावं आणि कुठे हां.
मुद्दा. नाही, काय वर्ध्यातलं वर्ध्यात आपण एक जाऊ द्या, चला ठीक आहे, देशाचा विचार नाही करू.
हं.
मोदी साहेबांना आपल्याला दोन कोटी दोन कोटीचं आश्वासन नोकऱ्याचं दिलं होतं.
बेरोज हा बेरोजगारासाठी ते जे- बे- बे- बेरोजगारासाठी जे योजना आहे अं, विश्व विश्वकर्मा कधी दोन कोटीचं आश्वासन ते माहीत नाही.
वर्ध्यामध्ये. कोटी रोजगाराचं आश्वासन दिलं होतं.
बेरोजगारासाठी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी केंद्र सरकारची विश्वकर्मा योजना म्हणून जे कार्यान्वित आहे त्या योजनेमार्फत जे काही बेरोजगार लोक आहे, प्रत्येक अ, जातीची किंवा त्यांचा जो व्यवसाय असेल तोच, म्हणजे आजकाल म्हणजे एखादी नावेचं दुकान म्हणजे हे काही अ, काय म्हणते आपल्या त्या त्या समाजाचं नसते, माली समाजाचं, ते ब्राह्मणाचं, ते कोणते कोण हा कोणाची असू शकते.
दोन कोटी साहेबांनी. चौदामध्ये दिलं होतं जाहीरनाम्यामध्ये. बरोबर. बोला, मोकळे बोला तुम्ही. हा, हा, हा.
जो तरुण होतकरू आहे, आपला रोजगार स्थापन करू पाहतो, त्यांना विश्वकर्मा योजना जी आहे केंद्राची, त्या योजनेमार्फत लोन मिळत आहे, आर्थिक सहाय्य मिळत आहे आणि ते आर्थिक सहाय्य घेऊन तो आपला रोजगार अ, निर्माण करण आणि
याचा काही तुमच्याकडे एक डेटा आहे की भारतामध्ये स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत तुम्ही एक मुद्दा मुद्दाचा काढला, त्याला कौशल्य विकास म्हणतात, प्रधानमंत्री कौशल्य आहे, प्रमोद महाजन कौशल्य आहे, बरोबर आहे.
आहे, आहे, हो.
त्या अंतर्गत किती भारतामध्ये किती लोकांना आजपर्यंत रोजगार मिळाला?
भारताचं आम्हाला तितका अभ्यास नाही.
वर्धेमध्ये किती लोकांना रोजगार मिळाला?
wardha जिल्हा वर त्याची यादी तिथे भरपूर भरपूर आमच्या सेलूत
वर्धेमध्ये भरपूर मिळा मिळाला.
आता माझे माझे दोन मुलं आहेत,
बेरोजगार भेटणार नाही.
हां
माझे दोन मुलं इंजिनियर झालेले आहेत, दोघांना जॉब आहेत.
हां.
काय म्हणता तुम्ही?
माझा माझे पुतणे आहे, माझा पुतण्या इंजिनियर आहे, त्याला जॉब आहे. एक डीफार्म केलं त्याला जॉब आहे. तुम्ही प्रयत्न करा. दहावीवाला जर आप एकदम पॅकेज मागन पाच लाखाची, त्या शिक्षणाच्या अनुरूप तर त्याला आहे ना.
प्रश्नच नाही आहेत. माझे मुलं जॉब करत आहेत आताही, शिक्षणा शिक्षणाच्या अनुरूप त्याला मिळणार आहे.
माझा मुलगा डॉक्टर आहे, तो सुद्धा प्रॅक्टिस करत आहे, त्याला चांगलं रोजीरोटी
ते शेतकरी आहे,
ते शेतकरी आहेत, मी व्यवसायी आहे,
कमवतात. मी शेतकरी आहे. हर वर्षाला मी चाळीस ते पन्नास हजार रुपये नाही का खाऊन पिऊन खर्च करून शिल्लक पाडतात.
शिक्षणाची लेवल वाढल्यामुळे कॉम्पिटिशन वाढलं आहे.
आता आनंदाची गोष्ट आहे का तुमची मुलं डॉक्टर आहे, इंजिनियर आहे आणि चांगले शिकलेले आहे,
हो, शेतकरी
आम्ही शेतकरी आहोत.
शेतकरी आहे.
आम्ही शेतकरी.
आहे आम्ही, शेतकरी आहे.
हो,
आता ह्या भाऊकडे दोन एकर शेती आहे, काही गरीब शेतकरी असतील. आपण एक आता मत चांगला छान विषय काढला तुम्ही.
हां,
एकदम महत्त्वाच्या विषयावर तुम्ही पॉईंट
तर बघा, इकडच्या इकडचे जे मुलं आहेत आमच्या इकडचे wardha किंवा सेलूकडचे, ते
प्रशांत भाऊ,
सर्वे सुखी सदन
मॅक्झिमम मुलं जॉब करतात पुण्यामध्ये करतात.
नाही मान्य आहे ना. मग पुण्यामध्ये काय जायची गरज पडली? आपल्या वर्धेमध्ये का नाही रोजगार निर्मिती
नाही, ते त्या
हां, आता तिथे त्या
केली?
वक्तीचा सर्वे आहे सर,
ठिकाणी I T एक एक
वर्धेमध्ये मागच्या दहा वर्षात अत्यंत महत्त्वाचा
त्या वक्तीचा सर्वे आहे.
एक मिनिट एक मिनिट त्या ठिकाणी
युनिव्हर
डबल अत्यंत तुम्ही
पुण्यामध्ये पुण्यामध्ये
युनिव्हर्सिटी नसल्यामुळे
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही एक minute एक मिनिट तुम्ही आता काय म्हटलं सगळ्यात महत्त्वाचं, वर तुम्ही पुण्याकडे आपल्याला पाठवावं लागते, आपल्याकडे जॉब नाही आहे, आपल्याकडे जॉब नाही आहे, मग वर्धेमध्ये जॉब निर्मिती का नाही केली?
I T hub I T hub I T hub असल्यामुळे I T hub असल्यामुळे तिथे हां होईल ना, होईल ना,
आहे ना. गोरख भंडार आहे,
हा,
होईल ना.
रेल्वेचे काम भरपूर आहे,
गोरस भंडार हे प्रमुख रोजगाराचं साधन आहे. ओके ठीक आहे, गोरस भंडार आहे.
रेल्वेचे
गोरस भंडार म्हणजे दुग्ध पालन करायचं
हां,
दुग्ध पालन करायचं इथून कलकत्त्याला
आणि त्या गोरस
आता गडकरी साहेबांनी भाषणामध्ये काय म्हटलं?
मध्ये
एक मिनिट भाऊसाहेब, गडकरी साहेबाच्या भाषण रेकॉर्डिंग आहे, तुम्ही ऐकलं, हजार जवळपास दहा हजार लोक होते.
हो
भाषणामध्ये काय म्हटलं की एकट्या कोल्हापूरमध्ये जेवढं संपूर्ण विदर्भात, जेवढं संपूर्ण महारा मराठवाड्यात दूध निर्माण होते, तेवढं एकट्या कोल्हापुरामध्ये दूध निर्माण होते. आपल्या इथे वर्ध्यामध्ये बाहेरून अमूलचं दूध येते. गोरस भंडार भाऊ, गोरस भंडार हो दिनशाचं येते ना, तर आपल्या इथला नव्हे.
दिनशा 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 इथे येत.
हा तर गोरस भंडारच्या लिमिटेशन्स आहेत.
आपला महत्त्वाचा विषय भावना गेला का आमचे पोरं, तुम्ही काय म्हणे का तुमचे पोरं पुण्या मुंबईत गेले.
गोरस भंडार हां पुण्याला.
काही नाही, चुकीने लागला होता
दहा वर्ष भाजपाची सत्ता होती,
काही नाही रे, चुकीने लागला होता.
पुढे येईल अपेक्षित आहे आपल्याला, तुम्हाला अपेक्षित आहे,
हां हां अपेक्षित.
देशाची अर्थव्यवस्था भरपूर सुधारली दहा वर्षात.
चांगली गोष्ट आहे. एक मिनिट भाऊ, ठोस मुद्द्यावर येऊ आपण.
हम्म.
दहा वर्ष खासदार आपल्या गावचे, दहा वर्ष सत्ता भाजपाची, wardha जिल्ह्यात एक तरी बेरोजगारासाठी, युवकांसाठी, कामकासाठी कोणता प्रोजेक्ट आणला?
आता ड्रायपोर्ट, आता ड्रायपोर्ट येणार,
आता ते जो त्याईनं
नाही येणार नाही.
ड्रायपोर्ट येणार.
नाही नाही झालं आहे सदतीसशे करोड
हे हे उसण्याच्या पिठावर पावण्याचं स्वागत नाही, उसण्याच्या पिठावर पावण्याचं स्वागत नाही. डायरेक्ट बोला, थेट लाईव्ह आपण.
हम्म.
त्याईनं जो दिलेला
तुम्ही नाही, तुम्ही तुम्ही सगळे तज्ज्ञ लोक आहे, तुम्ही पक्षाचे माणसं आहे. माझा थेट प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही तुमने म्हटलं का आमचे पोरं इंजिनियर केले, डॉक्टर केले, तुम्ही सुशिक्षित शेतकरी, आनंदाची गोष्ट आहे. सर्वसामान्य एखादा जर एक चार एकराचा शेतकरी असेल, अल्पभूधारक शेतकरी असेल, दोन लाख पाच लाख वीस लाख रुपये, अरे फी
त्याची त्याची मुलं इंजिनियर, त्याची मुलं इंजिनियर तर कुठे ना कुठेतरी जॉब करतात.
आमच्या इथं
इंजिनियर I I टीमध्ये दोन लाख रुपये फी आहे वर्षाला, I I टीची फी दोन लाख रुपये वर्षाला आहे, बरोबर आहे.
नाही नाही आमच्या इथचे जो बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मग आपल्या इथे मागच्या दहा वर्षात मागच्या दहा वर्षात रोजगारासाठी, शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी
हो भरपूर काम केले आहे,
भरपूर आहे शिक्षा
एक रोज रोजगारा हे भरपूर नाही, एक उदाहरण द्या, एक द्या ना.
भरपूर केले आहे. फार्मा फार्मा कंपनी आली आहे आमच्या इथं हिंगणीला, फार्मा कंपनी आली आहे, ड्रायपोर्ट आला आहे, नोबलचा सदतीसशे करोड रुपयाचा प्लॅनिंग टाकला आहे त्यांनी.
भर भर हे नोबल चालू झाला पुन्हा, नोबल चालू झाला.
जो नाही का रेल्वेचे काम चालू झाले आहे, बसस्टँड बनला आहे, तिकडं कोल्हापूर सुरू झाला आहे, गडर लाईन बनले चांगले, ड्रायपोर्ट बनला आहे.
हे बघा, रोड बनले, अत्यंत चांगली गोष्ट आहे.
हो हो हो
हायमॅक्स लागले, खूप आनंदाची गोष्ट आहे. नाल्या बनल्या, खूप गट्टू लागले, बस स्टेशन चांगले होऊन राहिले, रेल्वे स्टेशन चांगले होऊन राहिल्या, परंतु दोन वेळेचं उदरनिर्वाह करण्यासाठी, जगण्या मरण्याच्या जडणघडण्यासाठी काय ठोस काम केलं ते सांगा.
हो भरा
ठोस केला आहे. कोणी कोणाला काही खाऊ घालणार नाही, स्वतः त्याच्या मेहनत करून कमवायची ताकद लागते, कार्य
लोकाई लोकाई
सरकार हे पालक असते बांधवांनो,
पाहिजे.
नाही नाही बरोबर आहे.
सरकार देश आहे आपलं,
प्रत्येक गोष्टीवर आपण सरकारवर डिपेंड राहू शकत नाही. प्रत्येक गोष्टी सरकार
लोकांच्या
सरकारवर सर
स्वतः स्वतःची पण स्वतःची पण स्वतः
लोकांच्या लोकांच्या जरूरता भरपूर वाढल्या आहे.
सरकार माझ्या आपलं नाव दादा काय म्हटलं?
दिनेश वासुदेवराव माहुरे, सेलू.
मावरे. कोणतं गाव? सेलू गाव. तुम्ही भाजपाचे कोण?
मी नगरसेवक आहे इथे नगरपंचायत भाजपाचे.
भागाच्या नगरसेवक आहे. सरकारची जबाबदारी नाही लोकांना रोजगार देण्याची, स्वतःच्या स्वतःच्या हां हां
तसं नाही म्हटलं, माझे शब्द नाही, हे चुकीचं बोलताय. लोकांची स्वतःची मानसिकता पाहिजे कमावून खाण्याची, बरोबर आहे.
हां कमावून खाण्याची कधी मानसिकता राहील?
अरे मा माझ्या माझ्याकडे दहा एकर शेती आहे समजा, आणि माझा मुलगा जर त्या शेतात न जाता दिवसभर इथे उन्हाळक्या करत राहील, त्या शेतात पिकन का का कास्तकार नाही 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 आरोप तुम्ही, मला तर वाटते की हे तुम्ही पूर्व दु पूर्वग्रह दूषित प्र प्रकारे तुम्ही बोलत आहे आमच्यासोबत, ठीक आहे, पूर्वग्रह दूषित बोलत आहे तुम्ही.
जेव्हा त्याच्याजवळ हाताला रोजगार राहील. हां नाही, आपण असे आरोप असे आरोप आपण कोणावर, हे हे आरोप लावणं झालं, शेतकऱ्यावर आरोप लावणं झालेलं आहे. नाही नाही दादा, पूर्ण दूर कशामध्ये तुम्ही उदार माझ्या प्रश्नाला उत्तर द्या ना.
हो, उत्तर दिले ना
मी काय म्हणतो,
एवढे रोजगार बेकार आहे ना, त्याला आपल्याकडे पाठवा, काम देतो म्हणा.
हो हो.
काम करायची लायकी तरी आहे का त्याची?
दहावीचा मुलगा तो एकदम याची नोकरी मागत, त्याला
फवारा मारायला एवढं फवारा
I
त्याच्या याच्यामध्ये
मारायला नाही
P एसची नोकरी मागन तर पॉसिबल नाही आहे.
इथं चारशे रुपये रोज आहे.
मला मावरेजी मला मला मावरेजी मला तुम्ही सांगा, बरोबर, जे लोक ग्रॅज्युएट आहे, जे लोक इंजिनियर आहे, जे लोक सुशिक्षित बेरोजगार आहे,
हं हं. हो हो आहे, त्यांना नोकऱ्या आहे. माझ्या गावात खाली नाही आहे इंजिनियर लोक भेटत नाही,
खाली एकही मुलं नाही आहे, मिळत नाही
आमचं
लेबर खाली नाही आहे,
आमच्या इथं.
आम आमचं काय म्हणणं आहे, आपली चर्चा कशी झाली
लेबर खाली नाही, मजूर खाली नाही आहे, पूर्ण सदन
बाहेर
पाहिजे
आहे.
गावावरून आणायला लागते लेबर, बरोबर आहे.
आपल्याला, हे बा आपली चर्चा ही तुम्ही पूर्व ग्रहदृश्यत नाही.
तर हां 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 तुमच्या चष्म्यातून तुम्हाला दिसत असेल इथे बेरोजगारी, पण आमच्या च हो पण आमच्या चष्म्यातून इथे बेरोजगार नाही.
मी तुम्हाला प्रश्न काय करतो आहे की तुमचेच प्रश्न तुमच्याच हे कामच आहे, या मीडियाचं काम आहे, या मीडियाचंच काम आहे का या
तुम्ही अभ्यास करा. हा जो तुम्ही इथे मी उभा राहून मुलाखत देत आहो, हे केंद्र सरकारच्या योजनेतून बनलेले रोड रस्ते हे सगळे डेव्हलपमेंट आहे त्याचे डेव्हलपमेंट.
नाही, ही आनंदाची गोष्ट आहे. डेव्हलपमेंट बस हे सरकारचंच काम आहे.
आणि ह्या माध्यमातून ह्या माध्यमातून
हे हे सरकार सरकार हे काही खूप काही मोठे याच्यावर उपकार नाही करत.
ह्या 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 माध्यमातून तुम्ही तुम्ही हे
तुम्ही तो ब्रश करतो ना तेव्हाही तो टॅक्स भरतो, अठरा टक्के त्याच्यावर जी एस टी लागते,
हे आपल्याच देशात
मान्य करा की ह्या माध्यमातून
अठरा
नाही ला आपल्याच देश
ह्या माध्यमातून
अठरा टक्के जी एस टी लागते.
आपल्याच देशात नाही लागत आहे या टॅक्स, हर जागी लागत आहे.
सिमेंट कंपनी, लाईट, हे ते जे काही लागलं इन्फ्रास्ट्रक्चरला, त्यांना तर तिथं हो तो टॅक्स रुपया जनतेचा पैसा, पण सरकारची मानसिकता आहे.
हे जनतेचाच पैसा आहे, हा हा काही सरकारचा पैसा नाही आहे. हा अठरा टक्के जी एस टी सरकार भरत आहे. हा
तर आपल्याच देशात नाही जीएसटी लागत.
जुन्यासारखं नव्हतं का बंदा माल अंदर करा, जुनं जे सरकार, बरोबर आहे.
हा तो तुमचा विषय बोलू शकता तुम्ही, बिलकुल बोलू शकता, अधिकार आहे तुम्हाला.
ह्या लोकाचा पैसा इथं न खाऊंगा न खाणे दुंगाचं काम आहे, बरोबर आहे. हे जे सगळं तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर दिसतं, याच्यातून सुद्धा कोणाला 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 रोजगार मिळाला आहे.
भाऊ झेंड्यावर पाय ते दुपट्ट्यावरून पाय काढ, दुपट्टा आहे बीजेपीचा, त्याच्यावर लाख रुपये
इथे लेबर लागले, इथे ज्या कंपन्या आहे, लाईट बनवते कंपनी, त्या कंपनीत तुमचा माझा मुलगा काम करत असेल त्याला नोकरी मिळाली आहे. मग तुम्ही कुठे म्हणता इथं बेरोजगारी आहे? मानसिकता पाहिजे काम करण्याची, काम करण्याची मानसिकता पाहिजे. हा मुलगा आहे वेळोवेळी, याची काम करण्याची मानसिकता आहे.
इथं नव्वद टक्के इथं नव्वद टक्के रोजगार आहे.
हा जर कॅमेरा घेऊन तुमच्या समोर नसता तर तुम्हाला एखादी रोजानं सांगितला असता. याची मानसिकता आहे बनलेली किंवा केलं पाहिजे काहीतरी, म्हणून ह्या गोष्टी आहे.
शेतामध्ये फवारा मारासाठी मजूर मिळत नाही.
एवढे दारू पिऊन आपले जे धान्य मिळते ते धान्य विकून त्याची दारू प्यायची आणि घरी मस्त आराम करायचा, मानसिकता आहे.
वर्धेमध्ये दारूबंदी आहे.
दारूबंदी आहे पण बिलकुल चालून राहिली, ते कोणाच्या ह्याच्यामुळे चालते? पोलिसाच्या आशीर्वादामुळे,
पोलीस कोणाच्या अधिकाराखाली येते?
गव्हर्मेंट बी जे पीचं.
गव्हर्नमेंट कोणाचं? बारा बी जे पीचं. मग याला सपोर्टिंग बी जे पी करता असं म्हणणं आहे तुमचं?
नाही, तसं मला नाही म्हणायचं आहे, पण कसं आहे.
काय
तसंच आहे, बी जे पी सपोर्ट असल्यासारखंच झालं ना ते. तसंच आहे म्हणलं ते. नाही तर मग हे सगळं बंद झालं असतं ना. माझं मत आहे, पण हे सगळं बंद झालं असतं म्हणतो, जर तसं नाही असतं तर. जसं त्या भाऊनं म्हणलं तसं बरोबर आहे.
बरं, आत तुमचं गाव?
तर माझं गाव कामठी.
निवडणूक आहे आता, सव्वीस तारखेला मतदान आहे.
हो हो, तर आपलं बी जे पीवर काही हे नाही म्हणा आपल्याला, आपण पंजाची माणसं बा.
आणि नाही, तो भाग आहे, तुम्ही पंजाला मतदान करा. तुमच्याकडे कसं वार आहे तुमच्या गावात?
आमच्याकडे पंजाचंच वार आहे.
पण पंजाचं सीटच नाही ना हवं.
नाही, तुतारी आहे ना, तुतारी अमर गाडे तो आहे आमच्या इकडे.
तुतारी कोण आहे तुतारीवर? हां, तुमच्या गावात कसं या सेलू तालुक्यामध्ये कसं आहे अड्डं?
हो, पाड्डं पूर्ण तुतारीचंच आहे आमच्या इकडे.
एवढी मोठी सभा झाली आता इथं, तुम्ही तर सभे हां
सभा झाली तर ते सभा ते जो माणूस उभा जो माणूस उभा राहते तो तर येते का नाही मिटिंगले? हो, सभेला आलतो तो होताच नाही तो.
तुम्ही तर सभेला तुम्ही तर सभेला आले होते ना?
जो माणूस निवडणुकीत उभा असला तो तरी राहीन ना.
बरं, आले असते तरी तुमचं आले असते तर मग त्याला मतदान केलं होतं का?
मतदान नाही केलं असतं पण माणूस तर पाहिजे ना सभेले. तेरा महिने झाल्यावर आता नाल्या उपसून झाल्या आमच्या इच्छा ग्रामपंचायतच्या. मग काहीच नाही, आम्हाला काहीच डेव्हलपमेंट नाही म्हणजे त्याच्यापायी.
रस रस्ते नाही झाले तुमच्या गावात?
रस रस्तेच नाही ना आमच्या गावात, कुठे रस्ते आहे?
अरे बाबा, एवढे आता लोक सांगत होते का आमच्या जागोजागी गावागावात
जागोजागी आहे तर हे मोठी सिटी पडते, आमचं खेडं आहे लहानसं.
ते तर म्हणतात खेड्याकडे रस्ते झाले म्हणते.
नाही नाही नाही, तेच
आता तर इथं चार पाच पक्षाचे माणसं होते,
हो, तर पांदन रस्ते झाले आहे बाहेरून वावरायले.
मोठे मोठे रोड झाले म्हणते, तुम्ही रोड झाले म्हणता,
नाही नाही, मोठे नाही झाले. मोठे रोड खेड्याने कुठे झाले हो? हेच रोड इथं जे आहे ते मोठ्या सिटीनंच झाले. आमच्या इकडे कुठं रोड आणि फोड आले म्हणजे प पुन्हा पलटलं.
म्हणजे वारं पुन्हा पुन्हा पलटलं. मग कोणाचं वारं?
वा वारं त्या पंजातच तुतारी.
तुतारीचं. तुतारीचं माणूस कोण आहे पण?
माणूस ह्या अमर काळे, अमर काळे पाहिलं ना, भेट झाली ना आमची.
त्याला पाहिलं का पण?
मी तिथंच होतो ना, एक दोन वर्ष काम केलं ना तिथं.
आज आम्ही सेलू तालुक्यामध्ये आलो होतो. सेलू तालुक्यामध्ये सभा होती आणि या सभा झाल्याच्यानंतर अनेक लोकांशी संवाद केला. काही समर्थनार्थ होते, काही विरोधात्मक बोलणारे होते. पुढच्या वेळेस पुढच्या गावात भेटू. बात वही जो सच होगी. News eighty one.